अमरावतीतल्या खोलापुरी गेट पोलीस ठाणे हद्दीत भाजी बाजार परिसरात क्षुल्लक कारणावरून चाकून वार करून एकाची निर्घृण हत्या करण्यात आली. पवन वानखेडे असं मृतकाचं नाव आहे. मारेकरी सध्या फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. सोमवारी रात्री ही थरारक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण खोलापुरी गेट भाजी बाजार परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हत्या प्रकरणातील मारेकरी वैभव पात्रे, साहिल हिरपूरकर, सुशील ढोले आणि शुभम ढोले आहेत. ते फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. माहितीनुसार खोलापुरी गेट पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी पवन वानखेडे हा मालमत्ता आणि व्याज देण्याचं काम करायचा. तो आणि त्याच्या मुलावर अनेक गुन्हे दाखल होते. दरम्यान जुन्या वादातून आरोपी आणि मृताच्या कुटुंबात सतत भांडण सुरू होतं. तर आरोपी नेहमीच परिसरात गांजा ओढायचे. त्यामुळं पवन वानखेडे यांनी त्यांना फटकारलं होतं. सोमवारी संध्याकाळी पवन भाजी बाजार चौकातील त्यांच्या चाट भंडारजवळ बसले होते. त्याच दरम्यान वैभव पात्रे, साहिल हिरपूरकर, सुशील ढोले आणि शुभम ढोले यांनी येऊन पवनवर हल्ला केला. त्यांच्या मानेवर, छातीवर आणि पोटावर बारा ते पंधरा वेळा चाकून सपासप वार केले आणि घटनास्थळावरून पळून गेले. यात गंभीर जखमी पवनचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच खोलापुरी गेट पोलीस घटनास्थळी पोहोचले. गंभीर जखमी पवन वानखेडे यांना तात्काळ पोलीस वाहनातून जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. हत्येनंतर मृत पवन वानखेडे यांच्या समर्थकांमध्ये तणाव वाढला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय आणि चार फरार मारेकऱ्यांचा शोध सुरू केलाय.